हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा हा व्लॉग ना बैलपोळ्याच्या दिवशीचा आहे. तर सर्वप्रथम सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्लॉग जरा उशिरा येतोय त्याच्याबद्दल खरंच सॉरी. आणि चला मी माझी सकाळची क्लिनिंग वगैरे करून घेत आहे. तर आज बैलपोळ्याचा सण मी कसा साजरा करते, त्याचप्रमाणे नैवेद्याला काय काय बनवणार आहे व पूजा वगैरे कशी करत असते, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये आज बघायला मिळणार आहे. कारण सगळीकडे सण वगैरे साजरे करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर तेच सगळं आज बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन ताई असतील तर त्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्लॉगला सुरुवात करते मी आता. तर सकाळची ना क्लिनिंग वगैरे सुरू आहे माझी आणि सण वगैरे म्हटलं की खूप धावपळ असते आपल्या मागे. तर क्लिनिंग वगैरे लवकर आटपली की बरं राहतं. तर आधी तेच मग बाहेरचं वगैरे सगळं आवरून घेतलं मी. झाडू वगैरे झाला होता. त्यानंतर मग आता घरातली झाडझूड वगैरे करून घ्यायची होती. तर आधी पहिले सगळं सोफ्यावरचे कवर वगैरे झटकून घेतले मी, कारण सगळी धूळ वगैरे असते, दिवसभर आपण बसतो वगैरे त्याच्यावर, मुलं बसतात आणि मुलं वगैरे काही खातात बसून वगैरे त्याच्यावर, तर काही सांडलेलं वगैरे असतं. तर सकाळच्या वेळेस झाडझुडीच्या वेळेस सगळं झटकून वगैरे घेतलं तर मग सगळा कचरा वगैरे निघून जातो. तर तेच सगळं मग मी झटकून घेतलं आणि नंतर मग मी इकडे बेडरूममध्ये आली होती. तर आत्ताच मुलं वगैरे थोडा वेळ आधी शाळेत गेली. तर त्यानंतर आता तेच सगळ्या चादरी वगैरे मला घडी करून घ्यायच्या होत्या, तर ते घडी केल्या आणि कपाटामध्ये ठेवून दिल्या. तर हे जे मधलं कपाट आहे ना, त्याच्यामध्ये जे पांघरूण वगैरे असतं रोजचं लागतं, तर तेच सगळं ठेवलेलं असतं माझं. आणि त्याच्यानंतर बेड वगैरे थोडा व्यवस्थित करून घेतला मी पूर्ण.
आणि
झाडझुडीच्या आधी मी सगळ्या रूम एक एक करून आवरत असते, म्हणजे सगळं आवरून घेतलं मग झाडझूड करायला बरं पडतं, म्हणजे मग सोबत झाडणं होऊन जात असतं. एक एक रूम झाडत बसा आणि करत बसा, त्यापेक्षा सगळ्या रूमा म्हणजे एक एक रूम करून मी सगळं आवरून घेते आणि नंतर मग संपूर्ण घराला झाडू मारत असते. आणि आवरल्याशिवाय अजिबात ते झाडू मारण्याची इच्छा होत नाही. सगळं आवरून वगैरे घेतलं तरच मग झाडू वगैरे मारायला ना छान वाटतं घरामध्ये. आणि त्यानंतर मग मी मागे आली होती तर थोडा कचरा वगैरे होता तर ते सगळं झाडून वगैरे घेतलं. तर रात्री थोडा पाऊस आला होता, त्यामुळे तुम्हाला इथे दिसतंय ना थोडं पाणी जमा झालेलं आहे. पण म्हटलं आधी हा कोरडा कचरा सगळा झाडून घेते आणि नंतर मग हे पाणी काढते, नाहीतर मग हा कचराही भिजतो आणि मग ते व्यवस्थित झाडल्या पण जात नाही. तर म्हणून आधी तो कचरा वगैरे झाडून घेतला आणि मग हे पाणी मी नंतर काढून घेतलं होतं पूर्ण, कारण पाणी साचू देत नाही मी. सारखा पाऊस असला तर गोष्ट वेगळी आहे, मग झाडता नाही येत, पण पाऊस गेला आणि मग सगळं वातावरण थोडं व्यवस्थित झालं की मग पाणी हे मी काढून घेत असते.
तर सगळं घर वगैरे आवरून झालं आणि त्यानंतर मग झाडू वगैरे पोछा वगैरे सगळं मारून घेतलं मी.
तर आता हरितालिका गणपती वगैरे असणार आहे, तर त्याचीच आता सगळी डीप क्लिनिंग वगैरे मला करून घ्यायची आहे. तर आता नेक्स्ट येणारा व्लॉग हा डीप क्लिनिंगचाच असणार आहे, त्यामुळे नक्की बघा. आणि तुमचीही डीप क्लिनिंग वगैरे सगळी सुरू झालेली आहे का घरातली, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर क्लिनिंग वगैरे सगळं आटपलं होतं आणि बाकीची सगळी कामे मी आवरून घेतली होती, कारण मग पूजा वगैरे करायला बसलं की थोडंसं मग निवांत पूजा केली की बरं वाटतं. तर मग आधी ना रांगोळी वगैरे काढायला घेतली मी दारामध्ये. तर अशी सिम्पलच छान रांगोळी मी काढून घेतली होती. कलर वगैरे भरला की छान दिसत असते. तशी तर रोजच काढत असते, मात्र सण वगैरे असला की थोडीशी अजून वेगळी काढण्याचा प्रयत्न असतो माझा की छान दिसेल म्हणून. तर ते मेढे वगैरे ठेवण्यासाठी मी साईडलाही थोडी रांगोळी काढून घेतली होती. तर आज ना बैलपोळ्याला आमच्याकडे हे मेढे दारामध्ये ठेवले जात असतात आणि याची पूजा वगैरे केली जात असते. त्याचप्रमाणे मग सायंकाळी याला Nevedya वगैरे दाखवला जात असतो. तर मग मेढे वगैरे ठेवून घेतले दारामध्ये आणि मग मी देवपूजा करायला बसली. तर देवपूजा अगदी आपली रोजची जी दैनंदिन पूजा असते अगदी तशीच पूजा वगैरे सगळी करून घेतली मी. तर देवपूजा वगैरे सगळी करून त्यानंतर मग मी फुलं वगैरे वाहून दिली देवाला. आणि फुलं वगैरे वाहल्यानंतर खरंच देवघर ना खूप छान दिसतं, अगदी सजल्यासारखं मस्त.
जसं की आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर छान रेडी होतो तर स्वतःला आरशात बघून किती छान वाटत असतं ना, त्याचप्रमाणे देव देखील धुवून झाले, नंतर छान फुलांनी वगैरे सजवले त्यांना, तर खरंच देवघर खूप सुंदर वाटत असतं आणि त्यालाच बघत राहावंसं वाटत असतं. आणि खरंच खूप छान असं पूजा वगैरे झाली ना, घरामध्ये छान प्रसन्न वाटत असतं. तर देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर मग तुळशीला वगैरे पण पाणी वगैरे टाकलं मी, पूजा वगैरे करून घेतली. त्याचप्रमाणे सूर्यदेवालाही जल वगैरे अर्पण करून दिलं आणि मग ना मेढ्यांची वगैरे पण पूजा करून घेतली मी. हळदी कुंकू अगरबत्ती फूल वगैरे सगळं वाहून दिलं. तर या मेढ्यांना ना संध्याकाळी मग मी Nevedya वगैरे दाखवणार आणि मग उद्या सकाळी म्हणजे उठल्या उठल्या हे मेढे उचलून ना घराजवळील चौकामध्ये नेऊन फेकावे लागत असते. म्हणजे एक जयघोष करत की घेऊन जा मारबत वगैरे, जसं आपल्या गावामध्ये वगैरे ना एखादी बिमारी वगैरे आली असेल तर त्या बिमारीला घेऊन जा वगैरे असं म्हटलं जात असते. तर मागच्या वर्षी ना चिकनगुनियाची बिमारी आली होती या म्हणजे पोळ्याच्या श्रावण महिन्यामध्ये, तर त्यावेळेस तर सगळीकडे चिकनगुनिया घेऊन जा मारबत असाच जयघोष जिकडे तिकडे होता. आणि आता यावर्षी काय असणार तर माहीत नाही. तर असं काही तुमच्याकडे वगैरे होत असतं का, तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मेढ्यांची पूजा किंवा मग अशी मारबत वगैरे काढतात का? तर तर त्यानंतर ना आज ना भरपूर असा वारा होता आणि ते मेढे पडत होते म्हणून ना मी धाग्याने त्याला खिडकीला बांधून दिले होते, कारण ते रांगोळीवर वारंवार पडत होते. म्हटलं रांगोळी सगळी मिटून जाणार म्हणून ते बांधून दिले होते. आणि मग दुपारी ना मी थोडा स्वयंपाक वगैरे मांडायला घेतला, म्हणजे पुरणाचा. आधी चण्याची डाळ वगैरे मांडून दिली मी स्वच्छ धुवून, तर त्याचं पाणी मग डाळीचं जे होतं ना ते झाडांना वगैरे टाकून दिलं. तर पुरण वगैरे थोडं लवकर शिजलं तर बरं राहतं, छान पोळी वगैरे करताना ते थोडं थंड होऊन जातं, म्हणून डाळ वगैरे मी आधी मांडून दिली. तर आज मसाल्यांचा डबा वगैरे छान घासून घेतला होता मी, तर तेच आता सगळं मसाले वगैरे भरून घेणार. तर या डब्यामध्ये मी खाली कापड ठेवत असते, म्हणजे आपण कधी घाई गडबडीमध्ये वगैरे मसाले काढतो त्यातले वगैरे, तर इकडे तिकडे सांडतात, तर मग ते कपडा वगैरे राहिला तर तो कापड कसा काढून घेतला आणि झटकून घेतला की होऊन जातं, म्हणजे डबा जास्त खराब पण होत नाही. तर मग सगळे जे लागतात ते सर्व मसाले वगैरे मी डब्यामध्ये सगळे भरून घेतले. आणि इकडे ना बघा पुरण वगैरे पण खूप छान शिजलं होतं. तर आता या चाळणीनेच ना मी छान त्याला गाळून घेणार, म्हणजे एकसारखं छान पुरण ना निघत असतं. अशा पद्धतीने करत असते किंवा कधी कधी तर मग मी मिक्सरलाच लावून करत असते, पण आज म्हटलं चला या चाळणीनेच करते. तर छान झालं होतं आणि मस्त स्मूथ छान निघत होतं ते, आणि पुरणही चवीला ना खूप छान झालं होतं, छान वेलची वगैरे, जायफळ वगैरे सगळं टाकलं होतं मी. आणि जास्त नाही, फक्त एक ग्लासाचंच पुरण केलं होतं मी. तर त्याला त्याच प्रमाणात म्हणजे एक ग्लास साखर आणि थोडी मूठभर म्हटलं तरी तेवढी साखर मी टाकली होती. म्हणजे बरोबरीला साखर हवी, अगदी समप्रमाणात. थोडी जास्त झाली तरी चालते, पण कमी व्हायला नको, कारण साखर कमी झाली तर पुरणाला चव येत नाही. कारण पुरण म्हटलं की थोडंसं गोडच छान वाटत असतं.
कोहळ्याची भाजी बनवत आहे?
कोहळ्याची नाही गं, हे आपलं काम दोडक्याची भाजी करते,
दोडक्याची ना? मला आवडत नाही दोडक्याची भाजी.
छान लागते. तर आधी पुरण वगैरे सगळं शिजवून मी एका बाजूला ठेवून दिलं आणि त्यानंतर मग आता बाकीचा स्वयंपाक करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये मी दोडक्याची भाजी करत होती. तर आधी ना आमच्याकडे कसं असायचं, म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी जी जवळपासची छोटी छोटी गावे होती तर तिथे ना बैलपोळा भरायचा आणि तो मग बैलपोळा फुटला की ती बैलांची जोडी ना यायची संध्याकाळच्या वेळी. तर मग छान त्यांच्यासाठी Nevedya वगैरे तयार करून ठेवणं, त्यांची पूजा वगैरे करणं, हे सगळं केल्या जात होतं. मात्र आता बरेच वर्ष झालेले आहे तर इकडे एकही बैलाची जोडी वगैरे येत नाही. तर त्याच्यामुळे मग कसं की सगळा स्वयंपाक वगैरे करून देवालाच Nevedya दाखवला जात असतो. तर तुमच्याकडे वगैरे बैलाची जोडी वगैरे येत असते का पूजेला वगैरे, तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे बघा, अपेक्षाने ना मातीचे बैल करायला घेतलेले आहेत. तर दोघांचीही शाळा होती आज, तर शाळेतनं वगैरे आले होते आणि त्यानंतर मग ती ना बैल करायला बसली होती इथे. तर ती ना बनवत होती, मी म्हटलं छान बनवत आहे तू, तर ती म्हणत होती की मम्मी हे बैलपेक्षा मला ना एलियनच वाटून राहिलेले आहे दोघंही, जे मी बनवलेले आहे बैल ते म्हणून. मी म्हटलं नाही छान बनवले, आपण आज या बैलांचीच पूजा करू. तर मग संध्याकाळी मी पूजेत वगैरे ठेवणार. तर छान बनवले होते तिने ते बैल. तर अपेक्षाने बनवलेले बैल तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि मी ना आधी म्हणजे माहेरी असताना मम्मीकडे तिथे आमच्या घराजवळच बैलपोळा वगैरे भरायचा, तर आम्ही बघायला वगैरे जात होतो तिथे आणि खूप छान बैलपोळा भरायचा. आणि मला शाळेतले काही दिवस म्हणजे त्यावेळेसचे आठवतात लहान असताना. तर शाळेला सुट्टी वगैरे आली आणि सण वगैरे असले, जसं आता बैलपोळा आहे, तर त्या सगळ्या गोष्टीवर शाळेमध्ये निबंध लिहून न्यावा लागत होता. तर त्यावेळेस तर यूट्यूब वगैरे हे सगळं काही होतं नाही. आता तर सगळी माहिती यूट्यूबवर आपल्याला अवेलेबल होऊन जाते, कारण प्रत्यक्षात आता काही गोष्टी दिसत नाही. जसं मी आता म्हटलेलं आहे की बैल वगैरे आमच्याकडे येत नाही म्हणून. तर आधी सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत होतो.
की कुठला सण कसा साजरा करतात आणि कसं कसं घरामध्ये त्याची पूजा नैवेद्य सगळं बनत असतं. जसं आता बैला पोळा आहे तर ते बैलाला कसं सजवलं जात असतं आणि काही माहिती मोठ्यांकडूनही आपण घेत होतो, म्हणजे असं सगळं होतं आणि मग तो निबंध लिहिला जात होता. तर तुमच्यासोबत म्हणजे माझ्या एजचे जे कोणी असतील तर त्यांच्यासोबतही ह्या सगळे अनुभव आलेले असतील, मला तरी असं वाटतं. तर असं काही असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर बघा आता नैवेद्य वगैरे सगळं लावून झालं माझं, देवाजवळ, बाहेरच्या मेढ्याजवळ वगैरे आणि त्याचप्रमाणे तुळशीजवळ वगैरे. तर तर असा होता माझा आजचा संपूर्ण दिवस. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे ज्या ताई आवर्जून माझे ब्लॉग बघतात तर खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि पुढेही तुम्हाला अजून छान छान ब्लॉग येणार आहेत, तर पटकन एक लाईक करून द्या.
आणि.
चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.